नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये तीन लाखापर्यंत सरसकट शेतकरी कर्जमाफी होणार का हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, मंत्री अब्दुल सत्तार यांनी मीडियाशी बोलताना अशी माहिती दिलेली आहे की राज्य सरकार हे तीन लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकतं का याची चाचपणी करत आहे, तशी माहिती देखील गोळा करत आहे आणि याची जो निधी आहे तो निधीच्या तरतुदीसाठी केंद्र सरकारकडे सुद्धा या निधीची मागणी करणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून येत्या काही काळात शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकते असे संकेत आता मिळू लागलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे सरकारच्याच मंत्र्यांनी अशी माहिती मीडियासमोर दिलेली आहे. त्यामुळे येत्या काळात केंद्र सरकारच्या मदतीनं आणि राज्य सरकारच्या मदतीनं शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्जमाफी दिली जाऊ शकते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.